बियर, दारू, कोणत्याही प्रकारचं अल्कोहोल पिताना चुकूनही खाऊ नका हे 8 पदार्थ, बनेल विष. अतिप्रमाणात अल्कोहोल शरीरासाठी हानिकारकच आहे, पण अल्कोहोल घेणे ही समस्या आता सामान्यच होऊन बसली आहे. म्हणून कमीत कमी दुष्परिणाम होण्यासाठी हे अल्कोहोल शरीरात घेतल्यानंतर किंवा घेताना काही पदार्थ खाणे म्हणजे अक्षरशः विष खाण्यासारखेच आहे. बियर किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अल्कोहोलसोबत चुकीच्या गोष्टींचं सेवन केल्यानं पोटात ॲसिड रिफ्लक्स आणि सूज येऊ शकते. बियर किंवा वाईन पिण्याचे काही नियम आहेत. उदाहरणार्थ, शास्त्रज्ञांचे असं मत आहे की वाईन किंवा बियरचं मर्यादित प्रमाणात सेवन केल्यानं शरीर तंदुरुस्त राहते. त्याचप्रमाणे रिकाम्या पोटी अल्कोहोल पिणं किंवा चुकीच्या अन्नपदार्थांसह सेवन केल्यानं तुम्ही आजारी पडू शकता. यामुळं डिहायड्रेशन आणि डोकेदुखी देखील होऊ शकते. आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहोत की बियर पिताना किंवा नंतर कोणत्या गोष्टींचं सेवन करू नये. तर पहिला पदार्थ आहे ब्रेड आणि ब्रेडपासून बनणारे पदार्थ. जर तुम्हाला बियर प्यायल्यानंतर पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही त्यासोबत ब्रेड किंवा ब्रेडपासून बनवलेल्या कोणत्याही वस्तूंचं सेवन करू नका, कारण दोन्ही गोष्टींमध्ये यीस्ट असते आणि तुमचे पोट एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात यीस्ट पचवू शकत नाही. यामुळं तुम्हाला पचनाशी निगडीत समस्या जसे की कॅन्डिडा वाढण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. नंबर 2, खारट पदार्थ. अनेकांना खारवलेले शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स किंवा बियरसोबत इतर स्नॅक्स खायला आवडतात. या गोष्टींमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त असते, ज्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते. इतकंच नाही तर कॉम्बिनेशन तुम्हाला सूज, एडिमा आणि रक्तदाबाचा धोकाही वाढू शकतो. नंबर 3, गोड पदार्थ. दारू पिल्यानंतर गोड खाऊ नका. मिठाईने नशा वाढते असे म्हणतात. अशा स्थितीत दारू पिल्यानंतर मिठाई न खाण्याचा प्रयत्न करावा, कारण दारूनंतर गोड अन्न हे विषासारखे आहे. 4, दुग्धजन्य पदार्थांचं सेवन टाळा. दारू पित असताना दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करणं टाळलं पाहिजे. दारू पिल्याने शरीरातील आम्लाचे प्रमाण वाढते. अशा वेळी दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांचं सेवन केले तर अपचनाचा त्रास होतो. म्हणून मद्यपान केल्यावर किंवा करण्याआधी दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करणं टाळा. नंबर 5, बर्गर आणि फ्रेंच फ्राईज. पुढच्या वेळी तुम्ही तुमच्या मित्रांसोबत बियर पिण्याची योजना आखाल तेव्हा तुम्ही त्यासोबत फ्रेंच फ्राईजसारखे पदार्थ खाणार नाही याची खबरदारी घ्या. खारट स्नॅक्समध्ये जास्त प्रमाणात सोडियम असते, जे तुम्ही अल्कोहोल पिता तेव्हा तुमच्या पचन संस्थेसाठी वाईट ठरू शकतात आणि म्हणूनच बर्गर, फ्रेंच फ्राईज हे सुद्धा आपण अल्कोहोलसोबत टाळावे. नंबर 6, मसालेदार पदार्थ. बियरसोबत मसालेदार पदार्थ खाल्ल्यानं आनंद तर मिळतोच, पण आरोग्याचा धोकादायक खेळही होऊ शकतो. मसालेदार पदार्थांमध्ये कॅप्सायसिन असते, ज्यामुळे पोटात जळजळ आणि इतर समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हे कॉम्बिनेशन टाळावं. Number 7, dark chocolate. Dark चॉकलेटच्या आरोग्यासाठी स्वतःचे असे काही फायदे आहेत, परंतु बियरसोबत घेतल्यानं समस्या वाढू शकतात. इतर अम्लीय पदार्थांप्रमाणेच चॉकलेटमध्ये कॅफीन, फॅट्स आणि कोको असतात. हे बियरसोबत खाल्ल्यानं गॅस्ट्रो इंटेस्टायनल समस्या उद्भवू शकतात. 8, काजू शेंगदाणे खाल्ल्यानं कोलेस्ट्रॉल वाढते. अनेकदा लोकांना दारू पिताना शेंगदाणे किंवा काजू खाणे आवडते, पण ते आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. दारू प्यायल्यानंतर लगेच हे दोन्ही पदार्थ खाऊ नये, ते खाण्यास मनाई आहे, कारण यामुळे शरीरातली कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते, जे शरीरासाठी खूपच हानिकारक आहे. तर मंडळी, तसं तर दारू पिणं हेच हानिकारक आहे, परंतु दारूसोबत जर तुम्ही काही पदार्थ खाल्ले किंवा दारू पिल्यानंतर काही खाल्ले तर त्याचे दुष्परिणाम मात्र अनेक पटीने वाढतात. धन्यवाद.